कोकणातील सह्याद्रीच्या कुशीत अत्यंत निसर्गरम्य ठिकाणी असलेले शिवशंकरांचे एक स्वयंभू देवस्थान म्हणजेच श्री मार्लेश्वर देवस्थान. मार्लेश्वर हे ratnagiri जिल्ह्यातील sangameshwar तालुक्यात devrukh गावापासून 18 किलोमीटर अंतरावर मारळ गावाजवळ वसलेलं एक जागृत देवस्थान आहे. ratnagiri पासून मार्लेश्वर सुमारे 65 किलोमीटर अंतरावर आहे. हे स्वयंभू shivling एका उंच डोंगरातील गुहेमध्ये आहे. मारळ गावाचा ईश्वर म्हणून मार्लेश्वर असे या तीर्थक्षेत्राचे नाव पडले. ratnagiri हून येताना देवरुखहून हातीव मार्गे मार्लेश्वर सुमारे 18 किलोमीटर अंतरावर आहे. तर कोल्हापूरवरून येताना आंबा घाटामध्ये कळकदरा येथून खडी कोळवण मार्गे सुमारे 20 किलोमीटर अंतरावर आहे. ratnagiri, कोल्हापूर, सांगली, सातारा येथील पर्यटक या मंदिराला आवर्जून भेट देतात. डोंगराच्या पायथ्यापर्यंत वाहनाने जाण्यासाठी रस्ता आहे. तेथून साधारण 1 किलोमीटरचे अंतर पायऱ्या चढून जावे लागते. मार्लेश्वरला वर्षभर भाविकांची गर्दी पाहायला मिळते. श्रावण महिना, महाशिवरात्रीला तर भक्तांची अलोट गर्दी असते. मकर संक्रांतीच्या दिवशी या ठिकाणी यात्रा असते. ही यात्रा येथील प्रमुख उत्सव मानला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न होतो. श्रीदेव मार्लेश्वर यांचा विवाह कोंडगाव साखरपा येथील श्रीदेवी गिरजाईशी मोठ्या थाटात संपन्न होतो. कोंडगाव साखरपा येथून भोगीच्या दिवशी श्री गिरजाईची पालखी मार्लेश्वरला निघते. या 2 दिवशी मार्लेश्वरला मोठी यात्रा भरते. लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने या यात्रेत सामील होतात. डोंगराच्या पायथ्यापर्यंत येताच भाविकांची गर्दी पाहायला मिळते. वर्षभर येथे भाविकांची रेलचेल असते. मंदिर परिसरात वाहनांसाठी पार्किंगची सोय आहे. येथे जेवणासाठी छोटी हॉटेलसुद्धा आहेत.
मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या चालू लागताच प्रथम दिसते ते हनुमानाचे छोटेसे मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात गणपती आणि हनुमानाची मूर्ती आहे, तर छोटेसे shivling ही आहे. मंदिराच्या बाहेर भेट होते ती वाटेतील सवंगड्यांची. मार्लेश्वर मंदिराच्या आवारात जाईपर्यंत हे सवंगडी सोबतच असतात. वाटेत छोटी छोटी दुकाने आहेत. येथे खाण्याचे पदार्थ, थंड पेये, लाकडी वस्तू, खेळणी, सुशोभीकरणाच्या वस्तूही मिळतात. मंदिराकडे जाणाऱ्या वाटेवर जिथे नजर जाईल तिथपर्यंत फक्त हिरवेगार डोंगरच दृष्टीस पडतात. डोंगराची दमछाक करणारी चढाई करताना हे दृश्य मनाला आनंद आणि उत्साह देते. पावसाळ्यात अधूनमधून दिसणारे पाण्याचे छोटे प्रवाह मनमोहक वाटतात. आसपासचा शांत प्रसन्न निसर्ग आणि भक्तिमय वातावरण महादेवांच्या भेटीची ओढ लावते. मंदिरापर्यंतची ही अवघड चढाई करून शेवटी वाट मंदिराच्या प्रवेशद्वाराशी येऊन ठेपते. मार्लेश्वर हे एक गुहा मंदिर आहे. मंदिरात जाण्यासाठी गुहेच्या छोट्याशा प्रवेशद्वारातून वाकून आत जावे लागते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीचे मंदिर आहे. गुहेमध्ये दोन स्वयंभू शिवपिंडींचे दर्शन घडते. एक पिंड आहे मार्लेश्वराची तर दुसरी आहे मल्लिकार्जुनाची. या काळोख्या गुहेत फक्त शंकरांच्या पिंडीसमोर लावलेल्या समई आणि निरांजनाचा प्रकाश असतो. इतर कोणत्याही दिवा किंवा प्रकाशाची सोय केलेली नाही. या समई आणि निरांजनाच्या प्रकाशातच गुहा उजळून निघते. या प्रकाशात गुहेतील वातावरण अधिक शांत आणि भक्तिमय वाटते. या गुहेमध्ये सापांचे, नागांचे अस्तित्व आहे, पण हे साप कोणालाही इजा करत नाहीत. मंदिराच्या परिसरात उभे राहिल्यावर लक्ष वेधून घेतो तो उंच डोंगर कपाऱ्यातून कोसळणारा धारेश्वर धबधबा. पावसाळ्यात आजूबाजूला डोंगरातून छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतात. गर्द हिरव्यागार डोंगरातून वाहणारे शुभ्र जलप्रपात, डोंगरावर पसरलेली धुक्याची चादर, वातावरणात आलेला गारवा, पक्ष्यांचे मंजूळ स्वर आणि मंदिर परिसरातील भक्तिमय वातावरण हे सर्व भाविकांना येथे खिळवून ठेवते. मंदिराच्या खालच्या बाजूस धबधब्यावर जाण्यासाठी रस्ता आहे.
सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून सुमारे 200 फूट उंचीवरून फेसाळलेला धारेश्वर धबधबा खाली कोसळतो. या धबधब्याचे पाणी खाली जाऊन बाव नदी म्हणून वाहते. पावसाळ्यात धारेश्वर धबधब्याचे रूप पाहून धडकी भरते. उंचावरून धुवाधार पडणारा हा दुधाळ फेसाळलेला धबधबा पावसाळ्यात मात्र दुरूनच पाहावा. पावसाळ्यात तो अतिप्रवाही होतो. अशावेळी जवळून धबधबा पाहणे धोक्याचे असते. म्हणून पावसाळ्यात धबधब्यावर जाण्यास बंदी आहे. तसा सूचना फलक धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर लावलेला आहे. धबधब्यासमोरील पात्रात श्री वेताळाचे छोटेसे मंदिर आहे. तिन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेला हा परिसर पर्यटकांना आकर्षित करतो. जितका वेळ येथे घालवू तो कमीच वाटतो. मन येथेच गुंतून राहते. निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला प्रत्येक क्षण आठवणीत राहतो. श्री मार्लेश्वराचे आशीर्वाद घेऊन परतीचा प्रवास सुरू होतो. Marleshwar ratnagiri च्या वाटेवर आंगवली गावात शंकरांचे एक आद्य देवस्थान आहे. श्री मार्लेश्वर देवालय आंगवली हे एक प्राचीन मंदिर आहे, पण 2024मध्ये हे नव्याने उभारण्यात आले. मंदिराची रचना अतिशय सुबक आणि रेखीव आहे. मंदिर परिसर विस्तीर्ण आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांनी तो सुशोभित करण्यात आला आहे. या परिसरात कमालीची शांतता आहे. मंदिरासमोर तुळशी वृंदावन आहे. त्यामागे दीपमाळ उभारली आहे. मंदिराला भले मोठे सभामंडप आहे. गर्भगृहात जाताना प्रथम गणपती आणि नंदीचे दर्शन घडते. गाभाऱ्यात शिवपिंड विराजमान आहे.
प्रवासाचा आनंद मनात साठवून पावले घराच्या दिशेने वळतात.